घटस्फोटांमध्ये ऐंशी टक्के मुलीच्या आईचा असलेला वाढता हस्तक्षेप हे घटस्फोटाच्या कारणातलं प्रमुख कारण झालंय. तुम्ही सुनेचं गुण गाताना थकत नव्हत्या, मग असं तीन वर्षात काय झालं का ज्यांच्या पुढं सुनेचे गोडवे गात होतात, पण तीनच वर्षात तुम्ही आता सुनेबद्दल त्यांच्याकडे वाईट बोलायला लागलात. तुम्ही तुमच्या लेकीच्या जीवनात हस्तक्षेप करता, मान्य, आई म्हणून तुम्ही करताय, मग तुमच्या सुनेच्या जर जीवनामध्ये तिची आई हस्तक्षेप करत असेल तर तुम्हाला दुःख का होतं? ऐंशी टक्के आयांच्या मनात एकच चालू आहे की आपल्या सुनेच्या जीवनात आपल्या खऱ्या अर्थाने तिच्या आईचा हस्तक्षेप, पण तुमच्या मनात हे चालू आहे त्यावेळेस तुम्ही सुद्धा हे विसरलात का रोज संध्याकाळी नऊ वाजता तुमच्या मुलीला तुमचा फोन आहे. सुनेला फोन केल्यानंतर जर तिच्या सासूबद्दल ती काही वाईट बोलत असेल तुमच्या कानाला का गोड लागतं? मग तुमची सून जर तुमच्याबद्दल वाईट तिच्या आईपाशी बोलत असेल मग तिला गोड लागेल की नाही? तुमची मुलगी स्वयंपाक करायला लागली, तिला चपाती येत होती का? तिला पाणी तरी उचलून घेत होती का? ती जेवायचं ताट तरी घेत होती का? मग जी कुणाची मुलगी तुमच्या घरात आली तिच्याही घरात तीच अवस्था होती, पण तुमच्या घरात आल्यानंतर ती गुगलवर पाहून का होईना शिकतीये आणि तुमच्या घरात जगतीये. मग थोडं मीठ कमी पडलं म्हणून खऱ्या अर्थानं तोंडाचा पट्टा चालू करण्यापेक्षा सोबत उभं राहून जर चमचा हातात घेतला तर मला वाटतं तुमचं घर बदलल्याशिवाय राहणार नाही.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
सध्या आमच्याकडं नव्वद टक्के एक जाणीवपूर्वक एक जळजळीत वास्तव या ठिकाणी शेवटी मांडून जातो महाराज. आज आमच्याकडे येणाऱ्या नव्वद टक्के केसेस गेल्या सर तीन वर्षापासून महाराज अशा वाढल्यात की सध्या घटस्फोटाचं प्रचंड प्रमाण वेगानं वाढतंय आणि कोरोनानंतर I T सेक्टरमध्ये झालेल्या बदलांमुळं, नोकऱ्यांच्या खऱ्या अर्थानं झालेल्या गोंधळांमुळं घटस्फोट वेगानं वाढत आहेत. आणि जेव्हा त्याचा बारकाईनं आम्ही अभ्यास करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस आम्हाला नव्वद टक्के त्यासाठी जबाबदार जे सापडलेत, माझ्या बहिणींनो कदाचित माझ्याबद्दल यानंतर तुमचं मत बदलेल, पण मुलींच्या आई आज सर्वात जास्त मुलींची कुटुंब उद्ध्वस्त करतायत हे आजच्या काळातलं सगळ्यात मोठं वास्तव आहे. कारण आज जर पाहायला गेलं तर घटस्फोटांमध्ये ऐंशी टक्के मुलीच्या आईचा असलेला वाढता हस्तक्षेप हे घटस्फोटाच्या कारणातलं प्रमुख कारण झालं आहे. कारण माझ्या बहिणींना हात जोडून तुम्हाला एक विनंती करून जातो. आता मला सांगा, तुम्हाला शेतकरी जावई चालत नाही, शेतकरी नवरा चालत नाही, फक्त दोन तीन गोष्टी समजून घ्या. आता मला सांगा, असं होऊ नये महिला मंडळ, पण परमात्म्याच्या कृपेनं तुम्हाला अत्यंत चांगला जावई मिळावा ज्याचा पगार पंधरा लाख रुपये वार्षिक पॅकेज आहे, बरोबर? बरं, तुम्ही आता रोज मुलीला काय सांगताय? शेतीत जायचं, शेतीत काम करायचं, उन्हात जायचं, शेतीकडं पाहायचं, नाही तर माझ्यासारखं वाटोळ होईल. काय वाटोळ झाले तुझं? मला सांगा, क-, कष्ट केल्यानं तुमच्या आयुष्यात काही वाईट झाले का? बरं, तुम्ही तुमच्या मुलीला सांगताय शेतीत जायचं नाही, शेती करायची नाही. तुम्ही तुमच्या मुलीसाठी अत्यंत चांगला मुलगा पाहिला. एक आई खऱ्या अर्थानं आपल्या लेकीचा आनंद पाहतच असते. तिने मुलगा पाहिला, पंधरा लाख रुपये तुमच्या जावायला पॅकेज असं समजूयात. पण एक वर्षानंतर कोरोनासारखी काहीतरी परिस्थिती आली आणि त्याची नोकरी गेली म्हणून तो गावी शेती करायला आला.
आता इथं बसलेल्या कोणती आई असं सांगेल की ज्या आई तुम्ही मुलीला काय सांगताय, शेती करायची नाही, मग किती आया आता जावई घरी इथं शेतीवरती आला म्हणून आपली मुलगी माघारी आणतील, त्यांनी बोटवर करा. बरं, जी आई आपल्या लेकीला माघारी माहेरी घेऊन येईल तिने टाळी वाजवा. आणि जी आई आपल्या लेकीला सांगेल बाळा शेती कर, त्या आईने टाळी वाजवा. आता तुम्हाला असं काही वाटत नाही का? आता मला सांगा, तुम्ही मुलीला तीन वर्ष झाले काय शिकवताय? शेती करायची, शेतीत जायचं, उन्हात जायचं, आता ती जाईल का? जर ती शेतीत गेली नाही तर त्यांच्या कुटुंबात वाद ठरलेला आहे. बरं, तो वाद जर झाला आणि मुलगी जर माहेरी आली, पहिल्यांदा खरं आयुष्य कुणाचं कमी होतं? त्या आईचं झुरून कमी होतं. कारण आईला माहिती आहे जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या लेकीचा सांभाळ व्यवस्थित होईल, पण उद्याची गॅरंटी मग तुमच्या लेकीची माती कोण करतंय? बरं, आता सध्या जर पाहिला गेलं, पप्प्याला बायको करायची होती महिला मंडळ, बरोबर? तेव्हा तुम्ही गावाला सांगत होतात, बरोबर? पप्प्याला बायको तुम्ही पाहिली, लोक थांबत होती का आता ही बाई गप होईल, पण तरी तुम्ही सुनेचं गुण गाताना थकत नव्हत्या. मग असं तीन वर्षात काय झालं का ज्यांच्या पुढं सुनेचे गोडवे गात होतात, पण तीनच वर्षात तुम्ही आता सुनेबद्दल त्यांच्याकडे वाईट बोलायला लागलात. बरं, मला सांगा, तुम्ही तुमच्या लेकीच्या जीवनात हस्तक्षेप करता, मान्य, आई म्हणून तुम्ही करताय, मग तुमच्या सुनेच्या जर जीवनामध्ये तिची आई हस्तक्षेप करत असेल तर तुम्हाला दुःख का होतं? जे पेरणार तेच उगवणार. आता इथं एवढ्या आजी बसल्यात, आजी मला खरं सांगा, तुम्हाला जेवढा सासरवास होता तेवढा आताच्या सुनांना आहे का? सासूचे फटके खाण्या इतपत सासूरवास त्यांनी सहन केलाय, पण जर जाऊन आईला सांगितलं ना, आई म्हणायची हेच तुझं घर आहे. हा ज्या घरात नवरा दारुडा आहे, ज्या घरात मुलीचा छळ होतो, त्या घरामध्ये नक्कीच त्या मुलीच्या आईनं पुढे येऊन आपली मुलगी खऱ्या अर्थानं माहेरी नेली पाहिजे. पण हात जोडून विनंती करतो, चांगल्या घरांची सुद्धा माती तुम्ही तुमच्या अहंकारात करू लागलात. माझ्या बहिणींनो, हे बदला, कारण आज तुमच्या खऱ्या अर्थानं तुमची मुलगी अजून अल्लड आहे, पण अनुभवाचा वटवृक्ष तुमच्या अंतकरणात उभा राहिला आहे. पण त्या वटवृक्षाला क्षणिक मोहजाळामध्ये आणि भावनेच्या गुंत्यामध्ये जर तुम्ही तुमच्या लेकीच्या आयुष्याची बर्बादी करण्यास पात्र ठरत असाल तर एक लेक आयुष्यातून संपती याचं भान ठेवा. कारण आज इथं बसलेल्या सुद्धा ऐंशी टक्के आयांच्या मनात एकच चालू आहे की आपल्या सुनेच्या जीवनात आपल्या खऱ्या अर्थाने तिच्या आईचा हस्तक्षेप. पण तुमच्या मनात हे चालू आहे त्यावेळेस तुम्ही सुद्धा हे विसरलात का रोज संध्याकाळी नऊ वाजता तुमच्या मुलीला तुमचा फोन आहे. खरं आहे की खोटं आहे? खरं आहे की खोटं आहे? बरं, फो सुनेला फोन केल्यानंतर जर तिच्या सासूबद्दल ती काही वाईट बोलत असेल, तुमच्या कानाला का गोड लागतं? मग तुमची सून जर तुमच्याबद्दल वाईट तिच्या आईपाशी बोलत असेल, मग तिला गोड लागेल की नाही?
बदल तुमच्या घरापासून व्हायला हवा. ज्या दिवशी तुमच्या सुनेत तुम्ही तुमची मुलगी पाहाल आणि ज्या दिवशी खऱ्या अर्थानं त्या दिवशी तुमची जा गेलेली मुलगी ही तुमच्यासाठी खऱ्या अर्थानं परकी होईल. कारण लक्षात घ्या, कितीही प्रयत्न करा पण सासू कशी असू द्या, कितीही भांडकुदळ असू द्या, पण ती आपल्या मुलांचा विचार करते. आणि माझ्या बहिणींना हात जोडून विनंती करतो, दोन पिढ्या समजून घ्या. कारण नव्वद टक्के आयांच्या मनात सध्या एकच गोष्ट आहे की आपली सून आपल्याला आपल्या मुलापासून तोडतीये, बरोबर ना? पण तुमची सून ही परक्या घरातून सगळं सोडून आली महाराज. तुमच्या मुलाला फक्त आठ दिवस सासरवडीला राहायला सांगा, राहील? राहील? आणि ती लेक आता ती कशी आहे हे सोडून द्या दोन मिनटं बाजूला, पण ती लेक सगळं सोडून क्षणात तुमच्या घरात जर आली तर खऱ्या अर्थानं तिला समजून घ्यायला वेळ कोणी दिला पाहिजे? जी तुमची मुलगी, आता तुम्हीच विचार करा, तुमची मुलगी स्वयंपाक करायला लागली, तिला चपाती येत होती का? तिला पाणी तरी उचलून घेत होती का? ती जेवायचं ताट तरी घेत होती का? मग जी कुणाची मुलगी तुमच्या घरात आली तिच्याही घरात तीच अवस्था होती, पण तुमच्या घरात आल्यानंतर ती गुगलवर पाहून का होईना शिकतीये आणि तुमच्या घरात जगतीये. मग थोडं मीठ कमी पडलं म्हणून खऱ्या अर्थानं तोंडाचा पट्टा चालू करण्यापेक्षा सोबत उभं राहून जर चमचा हातात घेतला तर मला वाटतं तुमचं घर बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण माझ्या बहिणीनं लक्षात घ्या, तुमच्या घरातल्या संस्कारावरती तुमच्या पुढच्या पिढ्या घडणार आहेत. मला काही नाही हो, मी दोन आणखी खऱ्या अर्थानं katha सांगूनही गेलो असतो, मी kathaही करतो त्याच्यामुळे दोन katha सांगूनही जाईल. माझं बोलणं कदाचित वाईट वाटेल महाराज, पण व्यासपीठावरून जाताना एकच वाक्य सांगतो, आजपर्यंत महाराष्ट्रातल्या कोणत्याच गावात परमात्मा साक्षीला आहे परत तारीख मिळावी म्हणून गेलो नाही आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत परत तारीख मिळावी म्हणून जाणार नाही. पण आज वास्तवात जर हे बदल झाले नाहीत ना तर येणारा काळ इतका भयानक असणार आहे. कारण जो समाज आज तुमच्याबरोबर उभा आहे ना, उद्या तुमच्या कुटुंबावर वेळ आली तर इतरांमध्ये बसून तुमच्या कुळाचं हास्य होताना पाहत असतो आणि भोगावं तुमच्या कुटुंबाला लागतं. म्हणून बदला. कारण बायको या शब्दाचा आणि इथं बसलेल्या सगळ्या बहिणींना विनंती करतो, बायको शब्दाचा अर्थ आहे बा म्हणजे तुमच्या बाजूनं भक्कम उभी राहणारी, य म्हणजे येईल त्या परिस्थितीला सामोरी जाणारी, आणि को म्हणजे कोणासाठीच नाही, फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्यासाठी जी जगते ती म्हणजे बायको. तर नवरा या शब्दाचा अर्थ आहे न म्हणजे नवऱ्याआधी मित्रत्वाच्या नात्यानं समजून घेणारा, व म्हणजे विश्वासाची मूर्तिमंत मूर्ती असणारा, आणि रा म्हणजे श्रमांसारखा एकनिष्ठ असणारा. असे नवरा बायको ज्या घरात असतात त्यांनी स्वर्गात जायची गरज पडत नाही, ते घराचा स्वर्ग आपल्या कर्तृत्वातून करत असतात. फक्त त्यांनी खऱ्या अर्थानं तसं घडावं म्हणून तुम्हीही थोडंसं लेकरांपासून दूर व्हा, थोडं त्यांना मोकळं सोडा. एवढी तर बसलेल्या सगळ्या सासांना विनंती करतो आणि प्रत्येक सुनबाईला हात जोडून एक विनंती आहे, तुमची आई ही तुमची सासू होणार आहे, सासू समजून घ्यायला तयार आहे, पण दोन पावलं तुम्ही पुढे यायला हवं, कारण तुमचं कुळ त्या घरात वाढणार आहे. एवढं समजून घ्या, घराचा स्वर्ग करा. तुमच्या घराचा स्वर्ग झाला आपोआप या देहाचं मंदिर होईल, त्या मंदिरात परमात्मा विराजमान होईल, तेव्हा मंदिरातला देव तुमच्या घरी येईल, तेव्हा तुमच्या प्रपंचातला परमार्थ साधला जाईल.